shetkari बंधू भगिनींनो नमस्कार. आपण पाहत आहात disha shashvat shetichi. सध्या 4 दिवसापासून उत्तरेकडील थंडीची जी लाट आहे ती लाट दक्षिणेकडील राज्याकडे ही मोठ्या प्रमाणामध्ये थंडी पडण्याचा परिणाम झालेला आहे आणि त्यामुळे माणसाच्या शरीरावर त्याचा घातक परिणाम होऊ शकतो. त्याच्यामध्ये शरीर लुळे पडणे, पक्षवात होणे, रक्तवाहिन्या गोठणे, मानसिक शारीरिक संतुलन बिघडणे, हार्ट अटॅक, ब्रेन हॅमरेज असे विपरीत परिणाम यामुळे होण्याची शक्यता असते. विशेषतः shetkari बंधू भगिनी, रात्रीचं शेतावर बाहेर पडायचं असतं, रात्रीची वीज पंपांना लाईट असते आणि त्यामुळे शेतामध्ये पिकाला पाणी देण्यासाठी जायचं असतं. अशा वेळेला आपण सावध रीतीने जाणं अत्यंत गरजेचं आहे. अंगामध्ये स्वेटर असणं, कानटोपी असणं, पायामध्ये बूट असणं, हातमोजे असणं या गोष्टीचा आपण उपयोग करायचा आहे. भरपूर पाणी प्यायचं आहे, त्यामुळे या थंडीपासून आपला बचाव होणार आहे. shetkari राजासाठी बळीराजाच्या हितार्थ जारी. धन्यवाद. नमस्कार. आपण पाहत आहात disha shashvat shetichi. सकाळी रात्री जी वीज आहे ती वीज पंपांना असते, त्यामुळे पहाटे लवकर वीज पंप चालू करण्यात आलेला आहे. आपण मेथी घासाच्या शेतामध्ये पाणी देण्याचं काम करत आहोत. या ठिकाणी आपल्याला दिसेल सकाळी 6 वाजल्यापासून पाणी देण्याचं काम चालू आहे आणि नवीन मेथी घास टाकलेला आहे, त्याच्यामुळे त्याला पाण्याची गरज आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की पाणी चालू असताना अनेक बगळे या मेथी घासाच्या पिकामध्ये स्वैरसंचार करत आहेत. थंडी पडलेली आहे, रात्री एखाद्या झाडावर आपल्या संरक्षणासाठी ते बसलेले असतील, पण सकाळी या ठिकाणी पाणी चालू आहे या शेतामध्ये आणि पाणी चालू असताना मातीतून निघणारे जे किडे माकुडे, अळ्या, झुराळं हे आपलं खाद्य आहे हे त्यांना माहिती आहे. दिवसभराची उपजीविका करायची आहे, त्यामुळे ते स्वैरसंचार आपल्या या मेथी घासाच्या प्लॉटमध्ये करतायत, आपलं अन्न शोधतायत. निसर्गाने सांगितलेलं आहे, एक जीव दुसऱ्या जीवावर आपली उपजीविका करत असतो. त्या प्रकारेनं ही बगळे मंडळी सकाळी 10-15 बगळे मंडळी शेतामध्ये बसलेली होती, आता बरेचसे उडून गेलेले आहेत. परंतु आपली उपजीविका कुठे होईल हे पक्ष्यांना चांगल्या प्रकारेनं माहीत असतं आणि म्हणून हे पक्षी आज या प्लॉटमध्ये आपल्याला आलेले दिसत आहेत. यामध्ये फायदा दुसरा असा असतो शेतकऱ्याचा की आपण अनेक कीटकनाशकं वापरतो आणि कीटकनाशकं वापरल्यामुळे असे पक्षी वगैरे आपल्या पिकामधून दूर निघून जातात. पण याचा जो परिणाम आहे तो परिणाम मात्र आपल्याला त्या ठिकाणी जाणवल्या वाचून राहत नाही की अळ्या ज्या असतात हे पक्ष्यांचं खाद्य असतं, पक्ष्यांचं भक्ष्य असतं आणि आपण मात्र कीटकनाशकं मारतो, अळ्या मरतात, परंतु त्यांची जी पुढची पिढी आहे ही स्ट्रॉंग जन्मते आणि पुढची पिढी स्ट्रॉंग जन्मल्यामुळे पुन्हा अनेक आळ्या तयार होत असतात, परंतु ह्या आळ्या नष्ट करण्यासाठी निसर्गाने आपल्याला काय दिलेलं आहे? पक्षी आपल्या पिकामध्ये स्वैरसंचार करत असतील तर त्या ठिकाणी ते आपली उपजीविका करताना आळ्यांचा उपयोग करतात, किडेमाकुडे असतात त्याचा उपयोग करतात. आणि हे बगळे आज सकाळच्या प्रहरी निसर्गरम्य वातावरण आहे आणि ह्या वातावरणामध्ये आपलं भक्ष्य शोधण्याचं काम करत असतात. म्हणून हा व्हिडिओ मुद्दाम बनवलेला आहे. सकाळच्या प्रहरी, त्याला रामप्रहर म्हणतात, त्या रामप्रहरी बनवलेला आहे. पक्षी मनमुराद आपल्या खाद्याचा आस्वाद घेताना आपल्याला दिसत आहेत. धन्यवाद. यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण पाहत राहा disha shashvat shetichi.